चंद्रांच्या रामायणानं, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत असं ज्यांच्या मुखारविंदातून निघाले त्या भगवान श्रीकृष्णांच्या भगवद्गीतेनं, ज्या महात्म्यानं जगाला गुरु शिष्यांची परंपरा दिली त्या महर्षी वेद व्यासांच्या महाभारतानं, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवरायांच्या पराक्रमानं, धर्मवीर छत्रपती शंभूराजांच्या बलिदानानं, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती महात्मा ज्योती सावित्रीमाई फुले यांच्या शिक्षणानं आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानानं पतित पावन झालेल्या या महाराष्ट्रातील बाल शहीदांची भूमी नंदनगरीच्या या युवा साहित्य संमेलनासाठी मंचावरील उपस्थित सर्व मान्यवर आणि माझ्या माय मराठीच्या तमाम रसिकगण हो, मी आज आपल्यासमोर एक कविता सादर करणार आहे. कवितेचं नाव आहे राष्ट्रभूमी. आपण आपल्या भाषेशी, आपल्या मातीशी, आपल्या संस्कृतीशी आणि आपल्या देशाशी एकनिष्ठ आणि प्रामाणिक राहिलं पाहिजे, राष्ट्रवादी राहिलं पाहिजे, देशभक्त असलं पाहिजे. या विषयाची माझी कविता आहे. कविता आपणासमोर सादर करतो. हे मातृभूमी, हे कर्मभूमी, हे हिंदभूमी, हे राष्ट्रभूमी. हे मातृभूमी, हे कर्मभूमी, हे हिंदभूमी, हे राष्ट्रभूमी, करतो तुझला वंदन मी, करतो तुझला वंदन मी. हे रामभूमी, हे कृष्णभूमी, हे रामभूमी, हे कृष्णभूमी, हे जन्मभूमी, हे राष्ट्रभूमी, करतो तुझला वंदन मी, करतो तुझला वंदन मी. हे शिवभूमी, हे संत भूमी, हे शिवभूमी, हे संत भूमी, हे भक्तिभूमी, हे राष्ट्रभूमी, करतो तुझला वंदन मी, करतो तुझला वंदन मी. हे योगी भूमी, हे त्यागी भूमी, हे योगी भूमी, हे त्यागी भूमी, हे भागवत भूमी, हे राष्ट्रभूमी, करतो तुझला वंदन मी, करतो तुझला वंदन मी. पुढच्या ज्या ओळी आहेत ते छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचाच छावा शंभूराजे यांच्याविषयीच्या. हे शेर भूमी, हे छावा भूमी, हे शेर भूमी, हे छावा भूमी, हे धर्मभूमी, हे राष्ट्रभूमी, करतो तुझला वंदन मी, करतो तुझला वंदन मी. शेवटच्या ज्या दोन ओळी आहेत, अंतर आहे, हा आहे आपल्या देशातल्या देशभक्तांच्या, ज्या राष्ट्रभक्तांनी जसं स्वातंत्र्यवीर सावरकर, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव अशा असंख्य क्रांतिकारकांच्या प्रखर आणि जाज्वल्य राष्ट्रभक्तीनं हा देश निखळून निघाला आणि स्वतंत्र झाला, त्यांच्यासाठी शेवटच्या या दोन ओळी. हे भगत भूमी, हे आझाद भूमी, हे भगत भूमी, हे आझाद भूमी, हे क्रांती भूमी, हे राष्ट्रभूमी, करतो तुझला वंदन मी, करतो तुझला वंदन मी. हे वीर भूमी, हे तिलक भूमी, हे वीर भूमी, हे तिलक भूमी, हे स्वातंत्र्य भूमी, हे राष्ट्रभूमी, करतो तुझला वंदन मी, करतो तुझला वंदन मी. हे मातृभूमी, हे कर्मभूमी, हे मातृभूमी, हे कर्मभूमी, हे हिंद भूमी, हे राष्ट्रभूमी, करतो तुझला वंदन मी, करतो तुझला वंदन मी. वंदे वंदे भारत माता की.
धन्यवाद सर.
धन्यवाद.